फ्रेंड्स, आपल्या khavayyez katta ह्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी शिल्पा. आजच्या रेसिपीमध्ये आपण अशी युनिक आणि माझ्याच डोक्यातनं निघालेली रेसिपी बघत आहोत. वांग्याचं लोणचं हे आपलं पारंपरिक लोणचं आहे, पण वांग्याबरोबर आपण नेहमी भाजी करताना सुकी कर्दी वापरतो आणि वांगं भरायची भाजी करतो किंवा नुसतीच साधी फोडींची वांग्याच्या भाजी करतो. आज मी लोणच्यामध्ये सुकी कर्दी घातलेली आहे आणि हे लोणचं बनवलेलं आहे. मी तुम्हाला हे लोणचं रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये शेअर करते आहे. करताना माझाही हा प्रयोगच होता, पण हा प्रयोग इतका सक्सेसफुल झाला आहे की लोणचं चवीला खूप छान लागतं. हे लोणचं दहा ते पंधरा दिवस तुम्ही जर तेलाचा तुमचा जो थर आहे तो वरपर्यंत ठेवला तर व्यवस्थित टिकतं, पण तेल कमी वापरायचं असेल तर हे फ्रीजमध्ये तुम्हाला ठेवावं लागेल. लोणचं करताना जांभळी वांगी घेतो जेव्हा फक्त वांग्याचं लोणचं करतो, पण मी इकडे मुद्दाम हिरवी वांगी घेतली आहेत आणि माझ्या शेतातली वांगी आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि हा रेसिपी पूर्ण पहा. या माझ्या जागेत पिकवलेली ही वांगी आहेत आणि याचं मी लोणचं करणार आहे. ही गावठी वांगी आहेत. बघूया हे टेस्टला कसं लागतं. आपण लोणचं करतोय त्यामुळे वांगी जी आहे ती धुवून स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि पंधरा वीस मिनटं फॅनखाली ठेवा, जेणेकरून त्याच्यात कुठे पाणी राहिलं असेल तर ते पाणी निघून जाईल. अशा प्रकारे मी त्यांना कोरडं करून दहा मिनटं फॅनखाली ठेवणार आहे. आपण ही सगळी वांगी जी आहेत ती चिरून घेऊया. पाहू शकता हे आतमध्ये तरी स्वच्छ पांढरं दिसतंय. वांगी बरेच वेळा आतमध्ये किडलेली पण असतात. मस्त वांगे त्याचे आपण बारीक बारीक क्यूब करायचे, जसं आपण दुधी भोपळा वगैरे चिरतो तसं त्याप्रमाणे. यावेळी आपण त्यांना पाणी अजिबात लावायचं नाहीये. बरेच वेळा आपण भाजी चिरताना किंवा भाजी करताना वांग्यांना पाण्यात ठेवतो, कारण ती डिऑक्सिडाइड होतात बाहेरच्या हवेमुळे. पण इकडे असं नाही करायचंय. असं एखादं कुठे काळं लागलेलं असेल तर पहिले चेक करा की आतमध्ये वांगं खराब तर नाही आहे ना. बरेच वेळा असं खराब असतं आतमध्ये, त्यामुळे मला चेक करणं गरजेचं आहे आपल्याला हे सगळं, कारण आपलं वांग्याचं शेल्फ लाईफ जर वाढवायचं असेल तर वांगं चांगलं पाहिजे आतमधून. अशा प्रकारे आपण सगळी जी वांगी आहे त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. ह्या वांग्यांना आपण आज एक दिवस पूर्ण उन्हात ठेवायचं आहे आणि मग नंतर आपण त्याचं लोणचं करायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ लावायचं आहे, नाहीतर मग आपलं वांगी जी असतात ती खूप काळी होती. म्हणून मी ह्यांना मीठ चोळून ठेवणार आहे असंच वांग्यांना, आणि मग त्यांना आपण उन्हामध्ये चांगलं एक दिवस ड्राय करू. मिठामुळे याला पाणीसुद्धा सुटू शकतं.
मीठ लावून ड्राय केल्यावर त्याची एक टेस्ट पण खूप वेगळी येते. आपण सकाळी जे वांग्याच्या फोडी केल्या होत्या त्या मी दिवसभर उन्हात वाळत घातलेल्या, पण तरी पण मीठ लावल्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटलेलंच होतं. मी त्या टिश्यू पेपर घालून जेवढं शक्य होईल तेवढं पाणी तसं पूर्ण डॅप केलं. थोडं तरी पाणी त्याच्यामध्ये राहतच, यासाठी आपण वांगी पहिल्यांदा तळून घेणार आहोत आणि मग त्याचा लोणच्यामध्ये वापर करणार आहोत. जे आहेत ते असे आहेत: लाल तिखट, बेडगी मिरची तिखट, मोहरी डाळ, मेथी डाळ, धनाजिरा पावडर. मी थोडंसं याच्यामध्ये आमचूर पावडर घेतली आहे एक वेगळ्या टेस्टसाठी, हिंग आहे आणि थोडं काळं मीठ घेतलं आहे. एवढे प्रकार आपण त्यात घालणार आहोत. सगळ्यात आधी आपण जे आपलं वांगं आहे ते तेलात तळून घ्यायचं आहे. आपण एक वांग्याच्या फोडी या तेलात टाकूया. तेल इथे तापलेलं आहे व्यवस्थित आणि चांगल्या ह्याच्यामधनं जो तडतड आवाज येतो मॉइश्चरचा किंवा पाण्याचा, तो जाईपर्यंत आपण या फोडी तळायच्या आहेत. वांग आहेत, वांग्याच्या फोडी आहेत त्या बऱ्यापैकी तळल्या आहेत. तुम्ही हे वांग यातनं काढून घेते आणि माझ्याकडे एक पातेलं आहे, त्या पातेल्यात मी काढते. तर आपल्याला पुढे जे तेल लागणार आहे हे आपण हेच वापरायचं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला जास्त फ्युम्स आणायच्या पण नाही आहेत, कारण आपल्याला हे तेल जर लोणच्यात वापरायचं असेल तर ते खूप असं जाळ केलेलं वापरू नये. आणि हे तेल जे आहे हे मी स्टोवची फ्लेम बंद करून बऱ्यापैकी गार करून घेणार आहे, कारण मला ह्याच तेलामध्ये पुढे लोणचं घालायचं आहे. या पातेल्यामध्ये मी ह्या सगळ्या तळलेल्या फोडी घेतल्या आहेत. मसाले मी एकत्र कंबाईन करणार आहे. वांग्याला लावून घ्यायचे आणि तेल आपण जेव्हा वांग पूर्ण थंड होईल आणि तेल सुद्धा पूर्ण थंड होईल तेव्हाच आपण त्याच्यात घालायचं आहे. याच्या आधी आपण तेल घालायचं नाही. मस्त खमंग असा वास येतोय लोणच्याला. चार पाच दिवसांच्या pickle टाईम नंतर आपण हे लोणचं टेस्ट पण करणार आहोत, खाऊनही बघणार आहोत. पण सध्या फक्त असा मसाला लावून ठेवा. आपण जे तेल घेतलं होतं मगाशी तापवून ते आता बऱ्यापैकी गार झालंय, तर ते मी ह्याच्यावरती ओतते. जर तुम्हाला लोणचं लवकर संपवायचं असेल तर खूप तेल घालायची गरज नाहीये, पण जर तुम्हाला ते स्टोअर करायचं असेल जास्त वेळासाठी तर मात्र तुम्हाला तेल जास्त घालावं लागेल. त्याचा रंग पण खूप सुंदर आलेला आहे. मी तुम्हाला अजून एक ह्याचा माझा व्हिडिओ जो आहे तो मिस झाला आहे, कॅमेऱ्यामध्ये कुछ काही प्रॉब्लेम आल्यामुळे व्हिडिओ मिस केला मी हा. मी इथे ही सुकट घेतलेली आहे, मी क्लीन करून घेतली आहे आणि स्वच्छ धुतली आहे पाण्यामध्ये आणि तिला एक दहा मिनिटासाठी मी वाळवली आहे पंख्याखाली आणि मग चांगली तेलामध्ये कुरकुरीत तळली आहे. जसं आपण बोंबीलचं लोणचं करताना करतो अगदी तसंच. आणि आत्ता मी ही सुकट जी आहे ती या तेलासकटच या वांग्याच्या लोणच्यात घालणार आहे.
आपण नेहमी सुकट आणि वांग्याची भाजी खातोच, पण लोणच्यामध्ये जेव्हा आपण सुकट आणि वांग करतो तेव्हा त्याची टेस्ट जी असते ती अगदी अप्रतिम येते. हे तळल्यानंतर मी पुन्हा सहा ते सात तास गार करत ठेवलं होतं, तर ते खराब हो गरम गरम आपण जर घातलं तर वांग्याला मॉइश्चर सुटेल म्हणून. लोणचं प्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारचं वाफ येता कामा नये किंवा मॉइश्चर जमा होता कामा नये, अशाने मग लोणच्याची शेल्फ लाईफ जाईल, तर मग लोणचं टिकणार नाही. पण डब्यात तुम्ही कोरड्या ठेवणार, त्या डब्यामध्ये तेलाची जेवढी वरची लेवल असेल तेवढं तुमच्या खाली तुम्ही कुठलंही लोणचं कराल ते टिकेल. हे मी लोणचं तुमच्या सगळ्यांना दाखवण्यासाठी केलं आहे आणि हा माझाही पहिलाच प्रयत्न आहे, पण हे अप्रतिम लागतं. आणि कसं वांग आणि सुक्या कर्दीचं लोणचं तुम्ही नक्की ट्राय करा आणि अशा रेसिपी पाहण्यासाठी पाहत राहा khavayyez katta. धन्यवाद.